म्हणे सामनाच्या अग्रलेखमध्ये काशी कलंकित झाली आहे याबद्दल अग्रलेख लिहिलेला आहे काशी कलंकित खऱ्या अर्थाने कधी झाली तर काही आठवड्या अगोदर तुझ्या मालकाचा मुलगा जे आपल्या पापाची प्रायश्चित करण्यासाठी काशीकडे गेला होता पूजा करण्यासाठी त्यामुळे खऱ्या अर्थाने काशीमध्ये गौमूत्र शिंपडण्याची वेळ आली होती म्हणून काशी ला शुद्ध ठेवण्याचं काम आमचं हिंदुत्ववादी विचारायचं केंद्र आणि राज्य सरकार निश्चित पद्धतीने करेल फक्त तुझ्या मालकाचा मुलगा एक काशीमध्ये येऊन आपले पाप धुड्याचा जो काय प्रयत्न करतो थोडा त्याहीबद्दल जरा आग्रह एक लिहिलास तर बरं होईल भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्षश्रेष्ठीने खडसवलं आहे ह्याची बातमी आमच्याकडे आहे उद्धवजींना म्हणे स्ट्रिक आदेश दहा जनपदच्या मातोश्रीवरून आले की संजय राजाराम राऊत थोबाड बंद करा आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरिंडेलसारखा चेहरा झालेला आहे म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्याअगोदर तुझ्या मालकाची थोडी काही इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा थोबाड बंद कर आणि एकदा त्याच घरी बस हिट अँड रन कायद्यामध्ये काही बदल केल्यामुळे कायद्याच्या संदर्भात काही लोकांचे आक्षेप असू शकतात आणि त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचारही करेल पण फक्त दोन हजार बावीस वर्षाचे आकडे बघितले तर सत्तेचाळीस हजार लोक या हिट अँड रनमुळे त्यांनी आपला जीव गमावलेला आहे त्या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेने काही विचार होत असेल तर त्यामुळे संजय राजाराम राऊतसारख्या लोकांनी सरकारवर टीका करायचं काही कारण नाही शेवटी लोकांचा जीव वाचवणं हे आमच्या केंद्र सरकारची प्राथमिकता आहे पण त्याबद्दल काही मतामतांतर असू शकतात त्याबद्दल आमचं केंद्र सरकार, मतां सरकार निश्चित पद्धतीने विचार करेल आणि आंदोलनांची पण दखल घेईल पण निमित्ताने राज्य सरकारवर टीका करणारा हा संजय राजाराम राऊत थोडं तरी त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारणाम्याकडे बघितलं असतं ना तर मग हिट अँड रनबद्दल बोलण्याची हिंमत पण झाली नसती आता कितींदा कुठे कुठे हिट झालाय आणि कुठून कुठून रन झाला आहे तुझा मालकाचा मुलगा ह्याची आता यादी दाखवायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरू पण शकणार नाही त्या दिशा सलॅन मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे म्हणून हिटन वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे हे मी ठणकावून सांगेन